नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणाची एक मस्त वीस प्रश्नांची माला सोडवणार आहोत. बघूया आपली तयारी कितपत आहे ते. यात भाषेची लिपी, तिचा इतिहास आणि नियम सगळं काही आहे. मग तयार आहात ना? चला तर मग सुरू करूया. ठीक आहे, तर आपली पहिली फेरी आहे लिपी आणि तिच्या मुळाबद्दल, म्हणजे अगदी बेसिकपासून सुरुवात करूया. पाहूया पहिला प्रश्न काय आहे ते. तर प्रश्न आहे देवनागरी लिपीच्या वैशिष्ट्यांबद्दल. पर्याय आहेत वर्णमालेचं वैज्ञानिक वर्गीकरण, एक ध्वनी एक चिन्ह आणि उच्चारण लेखनात एकरूपता. काय वाटतं? अगदी बरोबर. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे सर्व बरोबर. आणि हे खरंच आहे, देवनागरी ही एक अत्यंत शास्त्रीय आणि परिपूर्ण लिपी मानली जाते. प्रत्येक आवाजासाठी एक वेगळं अक्षर. किती सोपं. आता पुढचा प्रश्न. यात आपल्याला देवनागरीचं वैशिष्ट्य काय नाही आहे ते ओळखायचं आहे. आणि यातलं चुकीचं विधान आहे ड, की कोणतंही चिन्ह एकापेक्षा जास्त ध्वनी दाखवतं. नाही, हे वैशिष्ट्य नाही आहे. देवनागरीमध्ये एका चिन्हाला एकच ध्वनी असतो. म्हणून विधान अ, ब आणि क हे बरोबर आहेत आणि त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ओके, पुढचा प्रश्न. एक प्रसिद्ध वाक्य आहे, व्याकरण हे भाषाशुद्धीसाठीचं एक शास्त्र आहे. हे महत्वाचं मत कोणी मांडलं? पर्याय आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, चिपळूणकर, गुंजीकर आणि दामले. आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दादोबा पांडुरंग तर्खडकर. त्यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणूनही ओळखलं जातं. थोडक्यात काय, तर व्याकरण म्हणजे भाषेला शिस्त लावणारं शास्त्र. हा तर अगदी सोपा प्रश्न आहे. एका भाषेतील मजकूर आणि त्याचा अर्थ दुसऱ्या भाषेत आणणं, याला काय म्हणतात? अगदी बरोबर, भाषांतर, म्हणजेच ट्रान्सलेशन. हे तर आपण सतत करत असतो, नाही का? आता इथे देवनागरी लिपीबद्दल योग्य विधान ओळखायचे. पर्याय आहेत गतीयुक्त लिपी, वैज्ञानिक वर्गीकरण, दुहेरी लिपी चिन्हांचा समावेश आणि ऱ्हस्व दीर्घ मात्रांची व्यवस्था. आता गंमत बघा, इथे दिलेलं उत्तर आहे पर्याय तीन, म्हणजे फक्त सी. पण देवनागरीच्या नियमाप्रमाणे एका ध्वनीसाठी एकच चिन्ह असतं, म्हणजे दुहेरी लिपी चिन्हांचा समावेश हे विधान तांत्रिकदृष्ट्या चुकीचे आहे. म्हणजे कधीकधी प्रश्नांमध्ये पण अशी गंमत असते, नाही का? पुढचा प्रश्न. मराठी भाषेच्या लिपीला अजून कोणत्या नावाने ओळखलं जातं? पर्याय आहेत वर्णमाला, देवनागरी, बाळबोध आणि आदर्श. आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे देवनागरी आणि बाळबोध. लक्षात ठेवा, देवनागरी लिपीतच दुसरं नाव आहे बाळबोध लिपी. देवनागरी लिपी लिहिण्याची योग्य पद्धत कोणती? आहा, तर खूपच मूलभूत प्रश्न आहे. आपण सगळेच मराठी लिहितो, त्यामुळे उत्तर माहितीच असणार. बरोबर, पर्याय क्रमांक तीन, डावीकडून उजवीकडे.
उजवीकडून डावीकडे तर उर्दू, अरबी यांसारख्या भाषा लिहितात. चला तर मग आता वळूया आपल्या दुसऱ्या फेरीकडे. याचं नाव आहे भाषेची ओळख. यात आपण भाषेची व्याख्या, तिची कौशल्य यावर बोलू. प्रश्न आहे भाषाविषयक कौशल्यांच्या पायऱ्यांबद्दल. साधारणपणे किती पायऱ्या असतात? तीन, चार, पाच की दोन? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे पाच पायऱ्या. त्या म्हणजे श्रवण, संभाषण, भाषण, वाचन आणि लेखन. या सगळ्या पायऱ्या आपण रोजच वापरतो. हा प्रश्न तर प्रत्येकाला यायलाच हवा. मराठी भाषा गौरव दिन आपण कधी साजरा करतो? एक मे, पंधरा ऑगस्ट, सत्तावीस फेब्रुवारी की एक जानेवारी? अगदी बरोबर, सत्तावीस फेब्रुवारी. आणि हा दिवस निवडण्यामागचं कारण म्हणजे त्या दिवशी आपले लाडके कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस असतो. आपले विचार, भावना, अनुभव व्यक्त करण्याचं साधन कोणतं? हातवारे, लिपी, संवाद की भाषा? मुख्य साधन आहे अर्थातच भाषा. आणि तुम्हाला माहिती आहे का, भाषा हा शब्द संस्कृतमधला भाष या धातूपासून आलाय, ज्याचा अर्थच होतो बोलणे. हां, पुन्हा एकदा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठी भाषा लिहिण्यासाठी आपण कोणती लिपी वापरतो? याचं उत्तर आतापर्यंत आपल्या सगळ्यांना पक्कं माहीत झालं असेल. ती आहे देवनागरी लिपी, जी ब्राह्मी लिपीतून विकसित झाली आहे. जेव्हा अक्षरं एका ठराविक क्रमाने एकत्र येतात आणि त्यातून काहीतरी अर्थ तयार होतो, तेव्हा त्याला काय म्हणतात? वर्ण, स्वर, शब्द की वाक्य? हम्म, अर्थात त्याला शब्द म्हणतात. वर्ण म्हणजे फक्त मूळ ध्वनी आणि वाक्य म्हणजे शब्दांचा अर्थपूर्ण समूह. ओके, आता जरा इतिहासात डोकावूया. तीन विधानं आहेत. प्राचीन भारतात ब्राह्मी आणि खरोष्ठी लिप्या होत्या. खरोष्ठी ही आर्य भारतीय लिपी आहे आणि ब्रह्मदेवाने निर्माण केली ती ब्राह्मी. यातलं काय बरोबर आणि काय चूक? तर विधान ए आणि सी बरोबर आहेत. विधान बी मात्र चुकीचं आहे. खरोष्ठी लिपीचा उगम अरमायिक लिपीतून झालाय. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता आपल्याला मराठी भाषेबद्दल एक अयोग्य म्हणजे चुकीचं वाक्य शोधायचंय. पर्याय आहेत मराठी आपली मायबोली आहे, ती राजभाषा आहे, हिंदी तिची जननी आहे आणि आपण देवनागरी वापरतो. यातलं चुकीचं वाक्य कोणतं? बरोबर, पर्याय क्रमांक तीन, हिंदी ही मराठीची जननी आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. मराठीची जननी संस्कृत आहे. आणि आता आपण पोचलो आहोत आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या फेरीमध्ये. या फेरीचं नाव आहे नियम आणि इतिहास. ही फेरी थोडीशी विचार करायला लावणारी असेल, तर तयार रहा. एक छान वाक्य आहे इथे. भाषा ही केवळ संवादाचं माध्यम नाही, तर साहित्यामध्ये ती आत्मविष्काराचं सर्वश्रेष्ठ माध्यम आहे.
हे विधान कसं वाटतं? पूर्ण बरोबर, पूर्ण चूक की अर्धवट बरोबर? हे विधान संपूर्ण बरोबर आहे. भाषा फक्त बोलण्यापुरती नाही, तर ती स्वतःला व्यक्त करण्याचं एक खूप मोठं साधन आहे, विशेषतः साहित्य. हा प्रश्न पुन्हा एकदा आलाय, बघूया लक्षात आहे की नाही. देवनागरी लिपी लिहिण्याची पद्धत कोणती? अगदी बरोबर, डावीकडून उजवीकडे. हा नियम इतका महत्वाचा आहे की तो पक्का लक्षात ठेवायला हवा. चला, पुन्हा एकदा चूक की बरोबर तपासूया. तीन विधानं आहेत. आपण वापरतो ती बाळबोध लिपी आहे, देवनागरी उभ्या आडव्या तिरप्या गोलसर रेषांनी बनलेली आहे आणि ती उजवीकडून डावीकडे लिहिली जाते. यातलं चुकीचं कोणतं? बरोबर, विधान क चुकीचं आहे, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आपण आता दोनदा पाहिलं की देवनागरी डावीकडून उजवीकडे लिहितात. आपल्या भाषा शिक्षणाची कौशल्य कोणती आहेत? पर्याय आहेत ऐकणे, बोलणे, वाचणे आणि फिरणे. यातलं कोणतं कौशल्य नाहीये? अम, हे तर अगदीच सोपं आहे. फिरणे हे काही भाषा कौशल्य नाही, त्यामुळे योग्य गट आहे ए, बी आणि सी, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ही कल्पना खूपच सुंदर आहे. भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते. असं का म्हटलं जातं? कारण भाषेच्या प्रवाहात वळण नसतात, भाषेत बदल होतात की व्याकरण बदलत नाही? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण भाषेमध्ये सतत बदल होत जातात. अगदी नदीसारखी, जी कधीच एका जागी थांबत नाही. ती सतत बदलत राहते, जिवंत राहते. आणि आता विसावा, म्हणजे शेवटचा प्रश्न. व्याकरण म्हणजे नक्की काय? व्याकरणकारांनी लिहिलेली भाषा, भाषेचं स्वरूप स्पष्ट करणं, भाषेचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र की भाषेची उपयुक्तता सांगणं? यातली सगळ्यात अचूक व्याख्या आहे पर्याय क्रमांक तीन, भाषेचे स्पष्टीकरण करणारं शास्त्र. व्याकरण आपल्याला भाषा कशी काम करते हे शिकवतं. तर ही होती आपली मराठी व्याकरणावरची वीस प्रश्नांची एक छोटीशी प्रश्नमंजुषा. आणि शेवटी हा विचार पुन्हा एकदा, की भाषा खरंच नदीच्या प्रवाहासारखी आहे. ती सतत वाहते, सतत बदलते, ती कधीच थांबत नाही. मग आता हा विचार करा की या जिवंत बदलत्या भाषेच्या कोणत्या पैलूबद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायला आवडेल.